बया जवळ धरायचं. एवढं शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
शेजारीनं बरं नाही केलं ग बया, एवढं शेजारीनं बरं नाही केलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला या बाळूमामाला नेलं ग बया.
एवढं शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, एवढं शेजारणीनं बरं नाही केलं ग बया.
मला आदमापूरला नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला या बाळूमामाला नेलं ग बया.
आदमापुराची वाट लई गोड,
आलं.
म्हणून माझ्या चालताना पायाला उठलात फोड.
आज चप्पल नव्हती का चप्पल?
या सखूबाईनं बरं नाही केलं मला, या मावशीबाईनं बरं नाही केलं ग बया.
होय काय? अरा काय केलं?
काय केलं? चालत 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 म्हटली वारीला, नाही तर पायाला फोड उठल्या.
लय पुण्याचं काम केलं. त्याला काय होतंय, वापस आल्यावर औषध खायचं.
या आदमापुराची वाट लई गोड आणि चालून चालून माझ्या पायाला उठल्यात फोड.
टुपा दिसू का टूप?
एवढं
कशाला
सखूबाईनं बरं नाही केलं ग बया, या मिरजाच्या लोकांनी बरं नाही केलं ग बया.
बारके का मोठे फोड? अरा
मालगावची माणसं असं म्हणतात बघा, या मिरजाच्या लोकांनी बरं नाही केलं ग बया.
हा
काय केलं?
हा.
मला आदमापूर
नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला या बाळूमामाला नेलं ग बया. या या शेजारणीने बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीने बरं नाही केलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला या बाळूमामाला नेलं ग बया.
आदमापुरामध्ये भंडाऱ्याचा वास,
चांगला आहे की मग.
पण त्याला सोसायला पाहिजे की.
मग एनर्जी असं ना.
हा, आदमापुरामध्ये भंडाऱ्याचा वास
होय काय?
आणि तिथं जाताच माझ मला गेला नाही एक पण घास, वासानं घास गेला नाही म्हणून.
किती दोन तीन भाकरी खाल्ल्या काय मग?
बासमती तांदूळ खात्या घरात.
होय, इथं कुठले भेटले?
हा, आदमापुरामध्ये भंडाऱ्याचा वास आणि मला
गेला नाही एक घास.
गेला नाही एक बी घास.
होय काय?
म्हणून या शेजारणीनं बरं नाही केलं म्हण.
होय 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 होय.
या या मावशीबाईनं बरं नाही केलं ग बया.
पुण्याचं काम केलंय.
चला ब आदमापूरला.
नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला या बाळूमामाला नेलं ग बया. एवढ्या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, एवढ्या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला बाळूमामाला नेलं ग बया.
आणि आदमापुरामध्ये तुळशीच्या बागा, मला बसाया नव्हती जागा. सोप्यावर बसत्या घरात, बागात बसत्या, तळ्यावर पाय सोडून बसत्या खाली, तिथं जागा नाही.
होय काय? हम्म. खुर्ची खुर्ची आणायची मग सगळं.
नाही पण तिथं काय म्हणतोय, आदमापुरामध्ये तुळशीच्या बागा आणि तिथं बसाया मला नव्हती जागा.
अरा
या सखूबाईनं बरं नाही केलं ग बया.
या सखूबाईनं बरं नाही केलं ग बया, आणि मला आदमापूरला नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला बाळूमामाला नेलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला बाळूमामाला नेलं ग बया.
वेदगंगेचे गडूळ पाणी, वेदगंगेचे गडूळ पाणी आणि नाही प्याले मी निर्मळ व्यानी.
आरा रा रा रा. बिसलेरी आणायची काय मग?
बिसलरी पिऊन सवय झाल्या, गडूळ आहे म्हणते पाणी.
मग होय काय मग?
वेदगंगेचे गडूळ पाणी आणि वेदगंगेचे गडूळ पाणी नाही प्याले निर्मळवाणी.
होय, बिसलेरी बिसलेरी न्यायची की मग.
या या मावशीबाईने बरं नाही.
नाही केलं ग बया, या मावशीबाईनं बरं नाही केलं ग बया, आणि मला आदमापूरला नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला बाळूमामानं नेलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला बाळूमामाला नेलं ग बया.
आदमापुरामध्ये ढोल तळाचा आवाज,
चांगली गोष्ट आहे की मग.
आदमापुरामध्ये ढोल तळाचा आवाज, आवाज आवाज ऐकून माझं उठलं या डोकं.
झेंडूबा म्हणायचं का मग?
या या शेजारणीनं बरं
ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला मेतके गावी नेलं ग बया. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला बाळूमामाला नेलं ग बया.
तुका म्हणे ऐशा बाया, कैशा तुका म्हणे ऐशा बाया.
कशा चांगल्या तर दिंडीतल्या त्या होय, त्या बिचाऱ्या पण चांगलंच म्हणायचं, चांगलंच म्हणायचं
त्या आदमापूरला गेल्या नाही, त्या वारीला नाही गेल्या त्या. हा मोबाईल मध्ये मोबाईल मध्ये देवाचं दर्शन.
होय काय?
तुका म्हणे ऐशा बाया आणि त्या जन्मा येऊन गेल्या वाया.
हा गेल्या वाया.
या या मावशीबाईनं बरं नाही केलं ग बया, या अक्काबाईनं बरं नाही केलं ग बया.
काय केलं होय काय?
काय केलं?
आदमापूरला नेलं, चांगली गोष्ट केली. नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला मेतके गावी नेलं ग बया, एवढं शेजारणीनं बरं केलं ग बया, एवढं शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया, मला आदमापूरला नेलं ग बया.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
जय जय ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम,
जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम.
जय जय माऊली.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
उंच मूर्ती दिसते सुंदर.
डोई फेटा घोंगडे खांद्यावर, हाती काठी मेंढरे बरोबर, दया बाळूमामास माझा नमस्कार. चांगलं बाळूमामाच्या नावानं चांगलं.